नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि आज तर नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. झाडं बघा किती टवटवीत दिसत आहेत. पावसाच्या पाण्याची एक वेगळीच मजा असते ना, म्हणजे झाडांसाठी ते अगदी मॅजिक वॉटरचं काम करतं. पावसाळ्यामध्ये सग कसंही झाड लावा तुम्ही, ते अगदी हिरवगार टवटवीत छान दिसतं. आणि पावसाळ्यामध्येच आपल्याला झाडांमध्ये खूप काम पण करायचं असतं ॲक्च्युली. आपल्या कुंड्यांमध्ये वगैरे बरेच गवत वाढतं, काही काही रोगराई येते. तर आता ह्या ऑगस्ट महिन्यात तुम्हाला असे मी दहा कामं सांगणार आहे जे तुम्ही आता करून घ्यायचे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिलं काम मी तुम्हाला सांगते, अगदी महत्त्वाचं, म्हणजे आपल्या झाडामध झाडाजवळ कुंड्यांमध्ये काही गवत उगवतं किंवा तुम्ही जमिनीत लावलेलं असेल तर ते पण झाड बघा असं ब गवत बरंचसं उगवतं. ते सगळं गवत आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण की आपलं जे मुख्य झाडाचं अन्न आहे ना ते वायाला जातं ना, ते हे गवत खाऊन घेतं आपलं त्या झाडाचं अन्न, म्हणजे ऊर्जा पण झाडाची आपली कमी होती. त्यासाठी आपल्याला हे सगळं गवत काढून टाकायचं आहे वेळोवेळी. दिसलं ना की अगदी छोटं छोटं असतानाच काढून घ्यायचं, खूप वाढायची वाट नाही बघायची. शिवाय झाडांमध्ये झाडांचे पानं वगैरे असे गळून पडतात, सुकलेले पिवळे झालेले, तर ते कुंड्यांमध्ये असे मातीवर पडून राहतात ना, तर कधी कधी काय होतं तिथनं फंगस लागायला सुरुवात होती, आपल्या झाडामध्ये बुरशी लागू शकते मातीमध्ये आणि आपलं झाड सगळं खराब होऊ शकतं. त्यासाठी अशी कुंड्यांची स्वच्छता करायची, म्हणजे ते पानं पण उचलून टाकायची, गवताबरोबरच हे वाळलेला पालापाचोळा, अशा कुंड्या अगदी स्वच्छ झाल झाल्या पाहिजे तुमच्या. त्याच्यानंतर दुसरं काम बघू आता. काय होतं, सारखं पाऊस चालू असतो, अशी थोडी झिमझिम असते, कधी जोराचा पाऊस, तर कुंड्यांची माती ना अशी कडक होती बघा, त्याचा भुसभुशीतपणा कमी होऊन जातो आणि मग त्याच्यामुळं आपल्या मुळांना हवा वगैरे मिळत नाही. त्याच्यासाठी अशी माती मोकळी करत राहायची एखाद्या टोकदार वस्तूनी, म्हणजे मुळांना हवा मिळती, ऑक्सिजन मिळतो आणि झाड आपलं निरोगी राहतं. त्याच्यानंतर कुंड्यांची ड्रेनेज होल चेक करणं हे तिसरं काम आहे आपलं. कधी कधी काय होतं, पावसामध्ये सा पाणी चालू असतं पावसाचं वरनं आणि कुंड्यांमध्ये पाणी साठलेलं दिसतं बघा. आता माझ्याकडं तुम्हाला एक पण कुंडी तशी दिसणार नाही, कारण की माझ्या कुंड्यांची माती मी खूपच भुसभुशीत केलेली असते, भुरभुरी माती असते, ते सगळं पाणी वाहून होतं. पण कधी कधी होतो हा प्रॉब्लेम की ड्रेनेज होल ना आपलं चोकअप होतं आणि मग कुंड्यांमध्ये असं पाणी साठून राहतं. त्याच्यामुळं काय होतं, मुळं कुजायला सुरुवात होती, वरनं आपल्याला काही दिसत नाही आणि जेव्हा आपलं झाड खराब होतं ना, मग आपण काढून बघितल्यावर कळतं की त्याच्या मुळ्या कुजलेल्या आहेत, तर ते पाणी साठल्यामुळं होतं. त्याच्यासाठी हे ड्रेनेज होल कायम आपल्याला चेक करत राहायचे.
त्याच्यानंतर चौथं काम म्हणजे आपल्याला झाडांना आधार द्यावा लागतो. झाडांमध्ये, कुंड्यांच्या झाडांना किंवा जमिनीतल्या पण काय होतं, सारख्या पावसामुळं ना आपल्या झाडांची खूप वाढ होती आणि नको इतक्या वेड्यावाकड्या झाड्या फांद्या आपल्या वाढतात. तर त्याच्यामुळं काय होतं की त्या वाढ वाढलेल्या फांद्या आहे ना खाली मातीवर पडतात आणि तिथे मग ती फांदी आपली खराब व्हायला सुरुवात होती. कधी कधी त्या फांद्यांवर फुलं आलेले असतात ते पण मातीमुळं खराब होतात ना. त्याच्यासाठी असा आधार द्यायचो आहे आणि बरंच द्यायचा असतो. बऱ्याच झाडांना आधाराची गरज पण असती. त्याच्यानंतर पाचवं काम बघा, तुमच्या बागेमध्ये जर तुम्ही रेन लिली लावलेली असेल ना त्याच्यावर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आता समजा याला फुलं येऊन गेलेली आहेत, पण परत फुलं येण्यासाठी त्याच्यावर काय करायचं आपण, हे जे हिरवे पानं आहेत ना वाढलेले ते सगळे कापून टाकायचे. त्याच्यामुळं झाड आपलं झाडाला आपल्याला प्रवृत्त करायचे आहे परत फुलण्यासाठी. शिवाय जमिनीमध्ये जे बन त्याचे कंद आहेत ना त्या कंदांची वाढ पण चांगली होती, कारण की ही झाडांची एनर्जी उगीच वायाला जाते ना ह्या पानांमध्ये, पानं वाढवण्यामध्ये. तर ती एनर्जी आपल्याला ते कंद हेल्दी होण्यासाठी आपली उपयोगी येईल. त्याच्यानंतर सहावं काम बघू आपण. झाडांच्या ना हे बघा मुळ्या उघड्या पडलेल्या आहेत इथे. तर काय होतं त्याच्यामुळं आपल्या ह्या मुळ्या उघड्या पडल्या की झाड खराब होऊ शकतं. म्हणून आपण त्याच्यामध्ये ना असं जर कधी दिसलं ना तुम्हाला कुठल्या कुंडीमध्ये तर अशी माती टाकायची त्याच्यामध्ये. त्यावेळेस तुम्ही त्या मातीमध्ये थोडंसं गांडूळ खत वगैरे मिक्स करून ते म्हणजे ते देऊ शकता, म्हणजे डबल काम होईल. त्याच्यानंतर सातवं काम म्हणजे आपल्याला झाडांची छाटणी करायची किंवा काही अनावश्यक फांद्या असतील त्या काढून टाकायच्या. हे एक महत्त्वाचं काम आहे. काय होतं कधी खूपच वेड्यावाकड्या झाड्या वा वाढल्यावर फांद्या वाढल्यानंतर आपलं झाड अगदी शेपमध्ये नाही राहत आणि ते दिसायला पण बेढप दिसतं. मग थोडं मापामध्ये झाड कसं चांगलं असतं. आणि काही झाडांचं काय असतं, फुलं वगैरे येऊन गेलेले असतात ना, मग त्या फांद्या पण तुम्हाला काढून टाकायच्या असतात. ते शेंडे काढले ना तरच खालून परत नवीन फांद्यांवरच फुलं येतात. शिवाय आता हे असे काही फक्त पानांचं सौंदर्य आहे ना, तर हे जे ह्या झाडाचं कसं आहे, तुम्ही जर छाटलं तर ते मापात आटोपशीर जर ठेवलं आणि मग छाटल्यामुळे त्याचे ते असं घनदाट पण होईल आणि मग दिसायला छान दिसेल बघा. तर एकंदर आपली बाग मग कशी आकर्षक दिसती काट छाटणीचं वगैरे काम तुम्ही नेहमी केल्यानंतर. त्याच्यानंतर आठवं काम आता खूप महत्त्वाचं आहे आणि खास करून जर तुमच्या बागेमध्ये अडेनियम्स असतील ना तर त्याच्यासाठी तर खूपच महत्त्वाचं आहे. पावसाळ्यामध्ये काय होतं, कधी कधी आपल्या झाडांच्या फांद्यांना वरनं कुजायला सुरुवात होती. तर आपण असं बागेमध्ये गेलं ना की झाडांचं निरीक्षण करायचं की कुठं असं दिसतंय का. माझं पण एक अडेनियमचं झाड मी काढलं, दोन झाडं तर माझे पूर्ण खराब झाले आणि एक शेंडा कुजायला सुरुवात झाली होती. तर त्याच्यासाठी आपल्याला आहे ना फंगीसाईड पावडरचा स्प्रे करायचा आहे आपल्याला दर दहा ते बारा दिवसांनी. पावसाळा संपेपर्यंत हे काम करायचं आणि एरवी तुम्ही महिन्यातनं एकदा केलं तरी चालेल, पण खास करून पावसाळ्यामध्ये हे काम आपल्याला करायचंच आहे. तर एक लिटर पाण्यामध्ये दोन ग्रॅम फंगीसाईड पावडर घ्यायची. ही मी इथे साफ फंगीसाईड वापरली आहे.
आणि त्याचा स्प्रे करायचा. म्हणजे आपल्या झाडांमध्ये कुठे जरी काही फंगस लागण्याची म्हणजे चान्सेसच राहत नाही. आणि संपूर्ण बागेमध्ये हा स्प्रे घ्यायचा. त्याच्यानंतर नववं काम आहे आपलं, ह्या पावसाळ्यामध्ये बऱ्याच आपल्या बागेमध्ये बघा किडे वगैरे आपल्याला जास्त दिसतात, मुंग्या सगळंच त्याचं प्रमाण वाढलेलं असतं. तर हे बघा माझ्या कोलियसच्या झाडाचे पानं आळी लागलेली या झाडाला. तर हे बघा अशी खायला सुरुवात झालेली, पानं खातायत. कधी गोगलगाया असतात, पावसाळ्यामध्ये त्याचा प्रादुर्भाव खूप वाढतो. तर त्यासाठी तुम्ही ना काहीतरी स्प्रे घ्यायचा. तर नीम ऑइलचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. तो रेग्युलर बेसिसवर तुम्हाला घ्यायचाच आहे, पंधरा दिवसातनं एकदा नीम ऑइलचा स्प्रे घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं भांडे घासायचं लिक्विड किंवा कपड्याचा सर्फ टाकायचा आणि ते मिक्स करून मग त्याचा स्प्रे घ्यायचा नीम ऑइलचा आणि त्या सर्फचा. त्याच्यानंतर तुम्ही काही इन्सेक्टिसाईड किंवा पेस्टिसाईड ह्याचा पण स्प्रे घेऊ शकता, कारण की वेगवेगळ्या प्रकारचे किडे असतात, तर सगळंच काही नीम ऑइलनी सगळ्याचा बंदोबस्त नाही होत. त्यासाठी तुम्ही असं काहीतरी बागेमध्ये ठेवायचंच. तर असं इन्सेक्टिसाईडचा वगैरे स्प्रे असा हा दहा बारा दिवसातनं एकदा घेऊन टाकायचा किंवा गरजेप्रमाणे घ्या, पण हे लक्षात ठेवायचे तुम्ही या गोष्टी. अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या झाडांची काळजी घेतली ना तर तुमची झाडं एकदम निरोगी राहतील आणि बाग अगदी तुमची छान राहील. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.